दोन्ही भाऊ ते त्यांच्या तिकडे गेलतो ना. हा, त्यांच्या तिकडे त्यांच्यासोबत होतो.
मला साऊथला द्यायला,
हम्म.
हा,
साऊथला मग साऊथला.
हम्म.
तुम्हाला
हा,
हा.
कशासाठी?
फायटिंग बिटिंग शिकून यायचं आपला आता.
इतिहास आहे.
थांबा, हे परत बोलायचं. त्यांचा फोन ठेवलं ठेवलं, त्यांचा फोन ठेवलं ठेवलं, हे परत बोलायचं.
हो हो.
आपण जाणार आहे साऊथला आता फायटिंग शिकायला.
कशाला? एवढा पाय उचलून दाखव बरं असं कमरा इतका.
हा, डोक्याला चाललाय.
काय असा इथं असा नसतो, हे स्ट्रेट ठेवायचं असतं असं.
हम्म.
तो इथं असतो ना, मग इथं किक, मग तशीच किक असते, इथं मारावं लागते.
अशी मार. करू आपण उद्या कुठे जिमला जाणार आहे आपण. नको, हे कुठे कम्प्युटर इकडे. उद्या आपण जिमला आता.
दाखवा उमेश, केवढा पाय जातो तुमचा.
जिमची स्पेलिंग GIM.
नाही, मग जिमला नाही जायचं, मग ह्याला जायचं, व्यायाम करायला जायचं.
दाखवा केवढा पाय उचलला जातो.
जिमच्या आवड म्हणलं व्यायाम हे काय तर मग राहते कळलं का?
दाखवा तर नीट.
नाही, म्हणजे मागच्या मागं पडावा मी इकडं, म्हणजे तुझी इच्छा आहे काय?
आणि आता जाऊन डायरेक्ट झोपतील.
नाही, जिमला चल, आता चल, आपण लगेच लावलो. चल तू जिम कुठे?
तिथं आहे की जिम? तिथं आहे ना.
चल बरं, चल खरं चल
आहे इथंच आहे, खरंच आहे, इथंच आहे.
चल आपण आज जातो, चल.
काउंटरला पोरी दोन.
हा,
काय काय
कुठं नाही, काहीच नाही, ते कुठं काहीच नाही म्हणलं.
काय म्हणाले ते? काउंटरला पोर येत म्हणलं लगेच चल.
नाही, आता काय म्हणलं तू?
खोटारडे.
नाही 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 नाही, शिव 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 आता घेऊन लावलं.
काउंटरला मुली आहेत बोलल्यात, विचारा त्यांना. लगेच तुम्ही म्हणले हो मग चल चल. हा, शिवा शिवा शिवा. मुली म्हणल्यावर लगेच पळताय, लगेच चल, गाडीची चावी बिवी उचलून.
नाही, चावी हात आली रे, हात इथंच होती ना, इथंच आली चावी, हात हात आली.
मला नाही सांगा, मुली म्हणल्या लगेच पळाले, चल चल चल.
बरं, आपण दुसऱ्या जिममध्ये लावून चल.
दुसरी काय मजा आहे मग?
तिथंच लावू, पण हिला कुठं सांगायचं लावली म्हणून. चल
हा, मला कुठं सांगायचं.
चल जिम बघ आता, जिमला आजपासून जाणार. तुझा पहिला ब्लॉक लक्षात ठेव.
बघवा जिमला चाललेत.
आता तू खरंच जाऊ हे लावलो, आपल्याला बॉडीच बनायचं, आपल्याला तर शूटच करायचं. संपला विषय. डाईट चालू या असं कुठं नाही बघ आजपासून
कुठं डाएटला जमते ना माहिती
जमते तर मग खावा.
हा, जमत म्हणल्यावर खा.
चल की जाऊ जिम लावून, खरंच जाऊ, चेष्टा चल बघून येऊ मस्त
काय
जिम कशी कशी. चल खरंच चेष्टा नाही.
काउंटरला पोरी जायचं, तिथे इन्क्वायरी करायचं, दाखवा म्हणत.
मी होते ते जिम मध्ये जावा ना.
किती पगार आहे?
अहो तुम्ही जिम ते तुम्हाला देणार आहे
ते आपल्याला देत 5,000 महिना,
म्हणजे मी त्यांना किती द्यायचं?
ते आपल्याला दिले 5,000 महिना.
तर तुम्ही म्हणते किती पगार, तुम्हाला पगार देणार.
ते आपण
कोच कोच
अयो कोच
कोच म्हणून मला कोच
कोच direct coach gym ना.
डायरेक्ट ते आम्ही म्हणलं किती पगार दिला, डायरेक्ट गेलं की विचारायचं.
त्यांना माझं जिम लावायची तेव्हा तिला हा लावा फॉर्म भरा आणि किती पगार.
किती बघा.
मग ते पगार काय होय नाही.
गोल्ड जिमला गेलेलं आहे म्हणायचं, गोल्ड जिमला,
हा पोट दिसत पण नका तो
गोल्ड जिमला गेलेलं आहे म्हणायचं.
लय डेंजर आहे मी. त्याला मला शर्ट काढ, बिस्किट दिसतात बिस्किट.
हा, आतला शर्ट काढला म्हणून.
खरंच लावणार आहे तुम्ही जिम?
मग आजच जाणार आहे लगेच, आजपासून काम कर जाणार आहे लगेच, सुट्टी नाही.
मग इथंच लावा ना. मग तिचं लग्न झाले.
मला काय करायचे पोरी, आपण बाहेर गेली आपलं शूट करायचे.
ज्योतीच होती मेकअप आर्टिस्ट म्हणून, तिचं लग्न झाले.
कोणती ज्योती?
आपली ज्योती, ज्योतीलाच पाठवलं होतं मेकअपला.
कोणती ज्योती?
ज्योती माझी रे, तिचं जिमवालीच.
कुणाचं लग्न झाले? मला काय करायचं?
ट्रेन तिथं काउंटरला आहेत ना, काउंटर आहे
माझं लग्न झाले की.
काउंटरला एक
म्हणून काय झालं?
होय.
त्याला काय होतं, प्रयत्न सोडायचे नसते, प्रयत्न करत राहावा माणसाने.
भाऊजीच लय उतावळे झालेले दिसतात. भाऊजी
आपला जायचं, आपला आपला आजपासून जिम मध्ये जायचं. अक्षय सकाळी सकाळी जायचं, पण संध्याकाळी जायचं.
अयो
संध्याकाळचाच वर्कआउट चांगला असतो.
चांगलं संध्याकाळी
संध्याकाळचा भाऊजी मी जात होते तर मला म्हटलं संध्याकाळचं नाही जायचं, सकाळचं जायचं असतंय.
आपण जाऊ.
संध्याकाळी वर्कआउट केल्यानंतर नंतर जी रेस्ट होती ना, त्याने मसल गेन होतात.
वा, चला आपण त्याच्या आपल्याला किती गेले पैसे? किती तुला किती दिले?
अहो कमी घेतात ते.
तुला किती होते?
मी माझ्याकडून काहीतरी 6 महिन्याचे 2000 रुपये भरले होते मी.
म्हणजे काय
काय माहिती 2000.
हो हो
होय, चल मग.
लगेच देऊ म्हणा, एक दिवस गेलं तरी बस, पुन्हा नाही गेलं तरी काय नाही.
चल आपण खरं जाऊ, चल ट्रॅक्टर नाही, चल खरं जाऊ, कोल्हापूर कोणी आपण चक्कर मारू, चल.
चालू असतंय, चालू असतंय.
हा येतो दोघं जण जाऊ, तू बस
आता चालूच आहे जिम.
मी येणार मग
दुखायला ना. जेंट्स जिम आहे, जेंट्स नाही काय जेंट्स आहे का?
नाही, जी लेडीज पण आहे. मी स्वतः होते तिथं मला जेंट्स लेडीज मिक्स आहे.
हा बघ, हा म्हणतोय, हा म्हणतोय
सांगा, जेंट्सच असतंय का?
नाही. काय आहे, लेडीज पण जिम लावली का मग जिमच होत नाही. आपण फक्त जेंट्स लावणार, बॉडी बनवायची आपल्याला, दुसरीकडे लावायचं
मग दुसरीकडे लाव. मी ऑनलाईन आपण शोधू की जेंट्स कुठे आहे आणि जेंट्स.
नाही. हाय आमच्या रुपीनगरला,
हा मग तिकडे एवढं लांब जायचं नाही.
मग इथं लावतो.
हा मग इथल्या इथंच लावायचं.
इथे नंबर 5 ला.
इथे पाठीमागे
हो हा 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 इथं पण आहे.
अरे इथं जिम आहे इथं.
इथे इथून पलीकडे उडी हायला जाईन ती.
अहो खरंच, आणि ते जेंट्स लेडीज पण असतात, पण इथंच आहे खाली.
हा, इथून पलीकडे मारली
खरं शपथच आहे.
आहेत तिथं ते मंदिर नाही का तिथं, आणि दोन वेळेस गेलो तिथं.
चल चल बघून, चल चल बघू, चल बघून मग चल. याल का मग करते मला ब्लॉग ब्लॉग.
नाही नाही
अरे बघून आता आम्ही आम्ही फोर व्हीलर चाललोय.
मी माग माग येणार.
इथंच लेडीज आहेत म्हणून सांगतो तुला.
इथंच आहेत. आ इथंच लेडीज आहेत म्हणतात.
मी कुठे गेलोय खरं कधी?
किती वेळा, दोन तीन वेळेस गेलो तिकडे फिरत फिरत.
अयो
मी कुणीकडे फिरत आहे राव. मला माहित नाही, मी एवढं झाली तर अजून मला जिमच माहित नाही.
उमेश, आणि यांना कशी माहिती बघ.
यांनाही सगळं माहित झालं.
उमेश बघा यांना एखादी मुलगी
नको बाबा.
का लाजले तसा. उमेश लाजले तर बघा.
पुढच्या ब्लॉक मध्ये लवकर त्यासाठी मुलगी बघण्यात येईल. नका लोड घेऊ.
ह्यांचं स्क्रिप्ट बिप्ट लिहून झाली, मस्ती झाली, मस्ती करत करत स्क्रिप्ट लिहिली, आता चाललेत.
जिम लावायचं ना, जिम. माझी चप्पल कुठे?
नका जाऊ, ऐका ते तुम्ही एक दिवस करताल आणि 4 दिवस बंद करताना परत सुटताल.
ओय बाई, डेली करणार, डेली. काही होऊ दे, जिमचा टाइम जिम. आपण सकाळी उठू शकत नाही, संध्याकाळी पण माशी बॉडी बनवणार.
मग तुम्ही रात्रीचं जिम करणार आणि दुपारी 2 वाजेपर्यंत झोपणार का?
नाही नाही, सकाळी पहाटे 5ला उठणार,
आता तर म्हणले मी सकाळचं उठणारच नाही, असं पण नाही करू शकत.
पहाटे 5ला उठणार. अक्षय, त्याला आपण सविस्तर त्यांच्या संदर्भात स्पष्टीकरण विचारू. सकाळी किती मुलं असते, संध्याकाळी किती मुलं असते?
त्यांना काय म्हणायचं माहिती का?
सकाळी
त्यांना म्हणायचं मी डिरेक्टर प्रोड्युसर आहे, मला कधी कधी संध्याकाळी वेळ असतो, कधी कधी सकाळी वेळ असतो, मग तुमचं कसं ऍडजस्ट होईल का?
हा हा
ते हा होईल ना, करावं लागेल ऍडजस्ट.
हा, मग तसंच करावं लागेल. चल.
अहो मी तुम्हाला भाऊजी ह्यांनी जर एक दिवस केल्यानंतर सोडलं ना तर परत ह्यांनाच त्रास होणार.
नाही, एक दिवस का सोडीन मी?
हे आता डेअरीत सुटल्यात, मग नका बोटाच्या नकापासून तर पायाचे केस डोक्यापर्यंत सुट.
Not is money waste. Okay,
हा, मनी वेस्ट. मनीच सांगताय मला मनी.
चलो.
कोणती म्हणी?
कोणती मनी?
आमच्या वर्गात होती मनी.
मग त्या वर्गातल्या मनीकडे जावा.
चला ये.
काय रूम पडत.
हा हा, थांब. हा बरं, गणगीत लावतो, गणगीत.
बाई,
थांब, आलो मी काउंटरला. प्रोड्युसर यार, मला तेव्हाच जमते
कधी कधी जमते तुम्हाला
जेव्हा ती नाही.
लेडीजची बॅच? उमेश मी येईल बर का माग. नका लावू, ऐका.
गप्प आहे.
गप्पे गप्पे.